महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतिबा महात्मा ज्योतिबा फुले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भगवान वीर एकलव्य संत सेवालाल महाराज शेतकऱ्यांचे कैवारी श्रद्धेय तात्यासाहेब सगळ्यांना मी विनम्र अभिवादन करते. आज मंचावर ज्यांची उपस्थिती आहे त्या म्हणजे आमच्या सगळ्यांच्या लाडक्या शिवसेनेची मुलुक मैदान तोफ आदरणीय सुषमाताई अंधारे ज्यांची अख्खा मतदारसंघ या सभेची वाट बघत होता. अनेकांची मागणी होती की ताईंची सभा झालीच पाहिजे. मागच्या वेळी जिथे झाली तिथेच झाली पाहिजे. कारण की हे ग्राउंड मागच्या वेळी ताईंच्या सभेला पहिल्यांदा भरलं असा इतिहास होता. आणि आज तो इतिहासाची पुनरावृत्ती झाली तो दुसऱ्यांदा हे ग्राउंड भरलेलं आहे. आपण अशा ताईंचं जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. मंचावर आज उपस्थित महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी सर्व नेते अध्यक्ष कार्यकर्ते आणि या मतदारसंघातील सर्व माता भगिनी बांधवांनो आणि पत्रकार बांधवांनो आज मी इथं फक्त विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहे. पाचोरा शहरातील विकासाचा दिंडोरा पिटणाऱ्यांना माझे काही जाहीर प्रश्न आहेत ते मी आज बोलणार आहे. आज या पाचोरा शहरामध्ये आठ आठ दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही याला विकास म्हणायचा का? वॉटर फिल्ट्रेशन प्लांट हा बंद आहे आणि आमच्या इथल्या नागरिकांना अशुद्ध पाणी प्यायला मिळतं. जनतेचं आरोग्य धोक्यात आहे याला आपण विकास म्हणायचा का? बहुळा धरणावरून पाईपलाईन केली करोडो रुपये त्याच्यात घातले त्या पाईपलाईनचं काय झालं? या प्रश्नांची उत्तरं पाहिजे. शहरातील अनेक नागरी सुविधेसाठी राखीव असलेले जे भूखंड होते ते भूखंड कुणी खाल्ले? स्मशानभूमीजवळ नदीवरील जो पूल आहे तो फक्त पूल आहे पण त्याला रस्ता नाही. आपण याला विकास म्हणायचा का?
संपूर्ण शहरामध्ये नागरिकांना सकाळी मॉर्निंग वॉकसाठी फक्त एकमेव एम एम कॉलेजचं ग्राउंड आहे. आणि किंबहुना काही लोक रोडवर फिरायला जातात स्वतःचा जीव धोक्यात टाकून फिरायला जातात त्यासाठी दहा वर्ष आपण काय केलं? पोलीस भरतीचे विद्यार्थी असतील सैन्य भरतीचे विद्यार्थी असतील हे तरुण रस्त्यावर सराव करतात त्यासाठी आपण काही वेगळं केलंय का? दहा वर्षात सत्ताधारी पक्षात आपण असताना सुद्धा शहरासाठी क्रीडा संकुल नाही जलतरण तलाव नाही नाट्यगृह नाही चांगला बगीचा गार्डन नाही मग आपण विकास कोणता केला? उलट मी म्हणेल की या पाचोरा शहरातील भूखंडाचं श्रीखंड आपण खाल्लेलं आहे हा माझा स्पष्ट आरोप आहे. आमच्या बेज बेरोजगार तरुण दिशाहीन झालाय. शेतकरी मजूर शेतकरी आणि शेतमजूर वाऱ्यावर आहे. महिला आमच्या मतदारसंघामध्ये असुरक्षित आहेत. व्यापारी आणि जनता प्रचंड भयभीत आहेत. गुंडगिरी आणि दहशत या गोष्टींचा अतिरेक या मतदारसंघात झालेला आहे. शासकीय अधिकारी असतील कर्मचारी असतील हे दहशतीखाली वागतायत. कमिशन आणि टक्केवारी गुंडगिरी आणि लाचारी वैशालीताई सूर्यवंशी यांनी भावाला पाठिंबा दिला अशी खोटी अफवा पसरवणार आहेत. त्यांची तयारी तशी चाललेली आहे हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्यावं. माझा त्यांना सवाल आहे जर आपण तीन हजार कोटीची कामं केलेली असतील तर डमी वैशाली सूर्यवंशी नावाची उमेदवार उभी करण्याची गरज काय पडली? हा माझा त्यांना सवाल आहे. मला म्हणतात की आपण ताई मुद्दे बघते वाचून बोलते मी शिकलेली आहे म्हणून मी वाचते. आणि मला असं वाटतं की मुद्दे बघणं आणि बोलणं याच्यात वाईट काहीच नाहीये. पण बांधवांनो मी तुम्हाला एक सांगते मी चुका करणार नाही. मी मुद्दे समोर ठेवलं म्हणजे मी मुद्देसूद बोलेन. मला चूक करायचीच नाहीये म्हणून मी बघते. त्यांना काय बोलायचं ते त्यांचा प्रश्न आहे. त्यांनी बोलत राहावं. मला त्याचा काहीच फरक पडत नाही. इतकं भयानक पद्धतीने ते बोलतात. पण ताई आपली मागच्या वेळी सभा झाली. त्यावेळी मी खूप भावनिक होती. माझी सुरुवात होती. आणि महिला हे थोड्या इमोशनल असतात भावनिक असतात आणि त्यातल्या त्यात बहीण म्हटल्यानंतर ती भावनिक असतेच. मी मागच्या वेळी भावनिक झाली होती. गुंडांचे सम्राट आहेत. गोरगरिबांना लुटणारे पण आहेत. सगळेजण आता भूलतापा देतील. जातीपातीचं राजकारण करतायत. निवडणूक आली की जात दिसते. असं जातीपातीचं राजकारण करतायत. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे यांच्या भूलतापांना आपण कुठेही बळी पडू नका आणि त्यापासून आपण सावध राहा. त्यांच्या भूलतापांना पैशांना देखील बळी पडू नका. आणि या मतदारसंघामध्ये भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकासासाठी आपण मला आशीर्वाद द्या. ही संधी शेवटची संधी आहे मी आपल्याला सांगते. जर आपण ही संधी गमावली तर आपल्या पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. या मतदारसंघात सुद्धा बदल होणं गरजेचं आहे आणि सबंध महाराष्ट्रात हा बदल होणं गरजेचं आहे. बांधवांनो या निवडणुकीत मी आता खूप जास्त वेळ बोलणार नाही कारण आपण सगळेजण ताईंना ऐकण्यासाठी आलेले आहात. मी तर बोलतेच नेहमी. पण माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे आपली निशाणी आहे मशाल. आपलं ईव्हीएम वर बटन आहे दोन नंबरचं. दोन नंबरचं बटन दाबून आपण दोन नंबरचे धंदे बंद करण्यासाठी आपण मशाल या निशाणीवर आपलं मतदान करून मला भरभरून मतांचा आशीर्वाद द्यावा ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि या मतदारसंघात शिवसेनेची पहिली महिला आमदार म्हणून निवडून देण्यासाठीची चा आपण निर्णय घ्यावा आणि तसा निकाल लावावा मी अशी आपल्याला हा इतिहास घडवावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते. आणि आता आपली मुलूक मैदान तो बोलणार आहे त्यामुळे मी इथेच थांबते. धन्यवाद. जय हिंद जय महाराष्ट्र.